29 ऑगस्टपासून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसह इतर काही मागण्यांसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदानावरती अटी शर्तींना अनुसरून आणि हायकोर्टाच्या जे काही निर्देश आहेत त्यानुसार मुंबई पोलिसांनी, आझाद मैदान पोलिसांनी परवानगी दिली आणि त्यानंतर हे आंदोलन खऱ्या अर्थानं सुरू झालं. त्यानंतर आता आंदोलनात काही नियमभंग झाल्याचं एक म्हटलं जात आहे. राज्यभरातून लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव हे मुंबईत दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे काही ठिकाणी गोंधळ उडाला आहे. त्यानंतर सोमवारी पाहिलं तर मुंबई उच्च न्यायालयात सोमवारी सुनावणी झाली आणि त्या सुनावणी दरम्यान आंदोलकांना दक्षिण मुंबईतून हटवण्याचे काही निर्देश देखील पोलिसांना आणि सरकारला दिलेले आहेत. त्याचबरोबर सरकारने देखील आंदोलकांच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्याकडे जे काही आहे ते लक्ष देण्याचं त्यांना सुचवलं आहे. त्याचबरोबर त्यांना काही खडसावलं देखील आहे, काही सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर CSMT station असेल, कोर्ट परिसर असेल किंवा अनेक काही भागात जे आंदोलक आहेत ते शिरले होते, हुल्लडबाजी केली असं म्हटलं गेलं. काही व्हिडिओ देखील त्या संदर्भात व्हायरल केले गेले. परंतु हे कधी केले गेले, ज्यावेळेस एक राज्याचा नेता हा अनेक मीडिया चॅनलच्या ऑफिसमध्ये जातो आणि त्यानंतर काही निगेटिव्ह न्यूज देखील पसरवल्या गेल्या आणि त्यामुळे ज्या काही सकारात्मक न्यूज आहेत त्या मात्र काहींनी दडपवण्याचा प्रयत्न केला गेला. त्याचबरोबर या आंदोलनाला 5000 आंदोलक आणि 5 वाहनांसाठी परवानगी असताना सुमारे 40,000हून अधिक आंदोलक आणि 5,000 वाहनं दाखल झाल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असं ज्या काही मुंबई हायकोर्टात ही सुनावणी झाली त्यावेळेला ह्या गोष्टी काही आहेत त्या उघड झाल्या. आणि त्यानंतर पाहिलं तर मुंबई पोलिसांनी आयोजकांना जे काही एक नोटीस देखील बजावलेली आहे. म्हणजेच मनोज जरांगे पाटील आणि वीरेंद्रजी पवार यांना ही नोटीस बजावली आहे आणि ह्या नोटीसीमुळे ह्या सगळ्या गोष्टी किंवा हे नियम व अटी जे काय आहे ते उघड झालेलं आहे. आंदोलनासाठी मुंबई पोलिसांनी दिलेल्या परवानगीत स्पष्टपणे जास्तीत जास्त 5000 आंदोलक आणि 5 वाहनांना त्यावेळी परवानगी देण्यात आलेली होती किंवा मुभा देण्यात आलेली होती. ही जी काही परवानगी आहे ती 29 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत एका दिवसापुरतीच होती. मात्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणावरती आलेल्या आंदोलकांची संख्या ही 40,000वरती गेली आणि त्यानंतर जी ठरवलेली मर्यादेच्या ही जी काही संख्या आहे ती आठपट झाली आणि त्याचमुळे आझाद मैदान हे पूर्णपणे भरून गेले आणि इतर जे काही परिसर आहे जसं की CSMT परिसर असेल, महानगरपालिकेचा जो काही परिसर असेल, या ठिकाणी हे आंदोलकांची गर्दी झाली किंवा ते आंदोलक आता मैदानावरती जागाच नसेल किंवा आसपासचे जे काही नियम अटी घालून दिले आहेत, परंतु ह्या आंदोलकाकडे पाहण्याचा किंवा पोलिसांनी सहकार्य केलं. मात्र याकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं सरकार आहे ते वेगळ्याच अँगलने पाहत आहे असा काहीसा संशय देखील यामुळे आहे. आणि त्याचबरोबर काल जे काही एम फाउंडेशन आहे त्यांनी ही जी काही आहे ती कोर्टात याचिका दाखल केली आणि या सुट्टी असताना देखील त्यावेळी जज आले आणि त्यानंतर ह्या ज्या काही सूचना आहेत, जे काही आदेश आहेत ते कोर्टाने दिलेत आणि त्यानंतर या सगळ्या घडामोडी घडल्यात. आज 1च्या दरम्यान या सगळ्या गोष्टीवरती उहापोह देखील होणार आहे. त्याचबरोबर दरम्यानच्या काळात काल हायकोर्टाने ज्या पद्धतीने सांगितलं मुंबई पोलिसांना, त्या पद्धतीने मुंबई पोलिसांनी देखील जरांगे पाटील आणि पवार यांना जी काय आहे ती नोटीस बजावली आहे आणि त्या नोटिसीत अनेक मुद्दे जे आहेत ते मांडले गेलेले आहेत. या नोटिसीमध्ये सुमारे 11 जे काही आहेत ते मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यांचं किंवा त्या नियम अटी शर्तींचं उल्लंघन केलं आहे असं सविस्तर यामध्ये उल्लेख केलेला आहे. यातील सर्वाधिक गंभीर म्हणजे आंदोलकांच्या संख्येचे आणि वाहनांचं यामध्ये उल्लंघन केलं असं पोलिसांचं या नोटिसीमध्ये म्हणणं आहे. त्याचबरोबर पाहिलं तर आपण 29/8/2025 पासून आझाद मैदानावर उपोषण जे आहे ते सुरू केलेलं असून यात सुमारे 40,000 आंदोलक आणि 5,000 वाहनं ही समाविष्ट आहेत. हे देखील या नोटिसीमध्ये जे काही आहे ते पोलिसांनी उल्लेख केलेला आहे. त्यामुळे हा अचूक जो अंदाज आहे हा पोलिसांनी नमूद केलेल्या या नोटिसीमध्ये उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर दुसरीकडे पाहिलं तर उल्लंघन हा जे काही उल्लंघन आहे ते बेकायदेशीर असून लवकरात लवकर हे मैदान आहे आझाद मैदान ते रिकामं करावं असे स्पष्ट निर्देश या नोटिशीद्वारे पोलिसांनी मनोज जरांगे पाटील आणि आंदोलकांना दिलेले आहेत. त्यामुळे जर दुसरीकडे पाहिलं तर हे नियमभंगामुळे आंदोलनाला परवानगी नाकारण्यात आली आहे असं देखील पोलिसांनी म्हटलंय या नोटिसीच्या माध्यमातून. त्याचबरोबर पोलिसांनी केवळ 5 वाहनांना परवानगी दिली होती, पण आंदोलकांनी 5,000हून अधिक वाहने या मैदान आणि मैदान परिसरात आणली असं त्यांचं मुंबई पोलिसांचं म्हणणं आहे. या वाहनांनी मुंबईतील महत्त्वाचे जे काही रस्ते असतील, काही महत्त्वाचे ठिकाणं असतील, चौका असतील, या ठिकाणी अनधिकृतपणे जी पार्किंग केली किंवा पार्किंग केल्याने वाहतूक पूर्णपणे जी ठप्प झाली असं पोलिसांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर दुसरीकडे पाहिलं तर महात्मा गांधी यांचा जो मार्ग आहे, दादाभाई नौरोजी मार्ग आहे किंवा इतर जे काही महत्त्वाचे मार्ग आहेत, चौक आहेत, रस्ते आहेत, हे अडवण्याचा आणि हुल्लडबाजी करण्याचा प्रयत्न केला असं देखील यामध्ये पोलिसांनी म्हटलेलं आहे. परंतु हे सगळं का झालं तर महाराष्ट्र सरकारने, मुंबई म्हणजेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सरकारने जे काही आहे या गोष्टींचा सगळ्या अंदाज घ्यायला हवा होता. वेळीच जे काही आहे ते मैदानं उपलब्ध करून द्यायला हवी होती, परंतु सरकारने फक्त बघ्याची भूमिका घेतली आणि कोर्टाच्या आडून मराठा समाजाचं हे मोठ्या प्रमाणावरती यशस्वी होत असलेलं आंदोलन दडपण्याचा हा एक प्रकार आहे का असा संशय देखील अनेकांनी व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर खोटे नाटे आरोप करण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे. काहींना या आंदोलनात घुसवण्याचा प्रयत्न देखील काहींकडून सुरू आहे असा थेटपणे आरोप देखील मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या पत्रकार परिषद जी झाली त्यामध्ये आरोप केलेला आहे. दुसरीकडे पाहिलं तर यामध्ये अनेक ठिकाणची जी काही कोंडी ती निर्माण झाली होती, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी सकाळी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन केलं आणि त्यानंतर रस्ते जे आहेत ते सगळे रिकामे केले गेलेले आहेत. इच्छित स्थळी जे काही नेमून दिलेले ठिकाण आहे त्या ठिकाणी ही वाहनं देखील गेलेली आहेत. ही वाहनं मुंबईत का गेली तर पहिल्या 2 दिवसांमध्ये अन्न, पाणी आणि जे काय आहे निवारा आहे हा आंदोलकांना पुरेसा भेटला नव्हता. पाऊस पडला त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि त्यामुळे जी आहेत आंदोलक ती उपाशी मरत होती. त्यावेळी अनेकांनी मदतीचा हात देण्यास सुरुवात केली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जी काय आहे ती शिदोरी पोहोचवण्याचं काम हे मराठा समाज यांच्यासोबतच मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, सगळ्यांनी हे केलेलं आहे आणि त्यामुळे एक मदतीचा ओघ देखील त्या ठिकाणी पोहोचला. आणि याचबरोबर एक सकारात्मक बाजू जर या गोष्टीतून पाहिली तर अनेक त्या ठिकाणी नेमलेले पोलीस असतील, सफाई कर्मचारी असतील किंवा इतर कोणतेही व्यक्ती असेल यांना मदत करण्याचं काम हे मराठा आंदोलकांनीच केलेलं आहे. या ठिकाणी अनेक पोलिसांना जेवण देण्याचं काम असेल, पत्रकारांना जेवण देण्याचं काम असेल, हे मराठा आंदोलकांनी केले. आज स्वच्छता मोहीम जी काही राबवण्यात आली त्या स्वच्छता मोहिमेत देखील मोठ्या प्रमाणावरती जे काही आहे ते मराठा आंदोलकांनी स्वच्छता स्वतःहून केली, तेथील रस्ते मोकळे केले, तेथील स्वच्छता केली, कचरा उचलून टाकला. ह्या सगळ्या गोष्टी मराठा आंदोलकांनी केल्या, कारण की मराठा आंदोलकावरती आजपर्यंत जे काही मोर्चे निघाले, आंदोलनं झाली, यावेळेस कुठल्याही प्रकारे गालबोट लागलेलं नव्हतं. परंतु आज Devendra Fadnavis यांच्या सरकारमध्ये कुठेतरी आडमुठेपणा राबवत मराठा आंदोलनांचं हे आंदोलन दडपवण्याचा हा एक प्रयत्न आहे. पोलिसांच्या नोटिसीमध्ये 11 मुद्दे किंवा 11 नियमांचं उल्लंघन केलं आहे असं म्हटलं गेलं. यात पाहिलं तर रस्त्यावर शौच करणे, आत्महत्येच्या धमक्या देणे, अनधिकृत पार्किंग करणं, गर्दीमुळे जनजीवन विस्कळीत करणं आदींचा या सगळ्या गोष्टींचा या नोटिशीमध्ये समावेश आहे. 4 दिवसात आंदोलकांनी कायद्याचं सर्रासपणे उल्लंघन केल्याची पोलखोल जी आहे ती पोलिसांनी या नोटिशीत केली असं पोलिसांनी म्हटलंय. त्याचबरोबर पाहिलं तर जुहू येथे पहिला गुन्हा देखील दाखल झालेला असून पोलीस ॲक्शन मोडमध्ये दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी मात्र आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार देखील व्यक्त केला आहे. न्यायदेवतेवरती पूर्ण विश्वास आहे असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर सरकारनं कितीही घाबरविण्याचा, आंदोलन दडपवण्याचा प्रयत्न केला तरी देखील घाबरणार नाही. ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य झाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही, मी मेलो तरी चालेल परंतु आझाद मैदान हे सोडणार नाही असं थेटपणे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला आहे आणि तसं सूतोवाच देखील त्यांनी केलेलं आहे. मराठा आंदोलकांनी शांत राहावं आणि मराठा समाजाला डाग लागणार नाही असं देखील वागू नये असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर सरकारनं देखील मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं आहे, त्यामुळे आता मराठा समाजाने थेटपणे ओबीसीत आरक्षण मागू नये असं देखील सरकारचं म्हणणं आहे. आणि Devendra Fadnavis यांनी तर अगोदरच म्हटलं की त्यांचा DNA हा ओबीसींचा DNA आहे, त्यामुळे ओबीसीला धक्का लागेल असं आरक्षण आम्ही देणार नाही. त्याचबरोबर जर पाहिलं तर मराठा नेते आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्यासाठीची उपसमिती आहे, त्या उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील म्हटलंय की कुणाचंही आरक्षण काढून घेणार नाही, मात्र ज्या काही मनोज जरांगे पाटील यांच्या विविध मागण्या आहेत त्या संदर्भात सरकार स्तरावरती हालचाली सुरू आहेत. एक मसुदा देखील तयार केलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील यांना भेटणार आहेत, मार्ग काढणार आहोत असं देखील त्यांच्याकडून म्हटलं जात आहे. कायदेशीररित्या या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत असं देखील जे आहे ते विखे पाटील यांनी म्हटलंय. परंतु हे कधी होणार? 5 दिवस झालेत, 5 दिवसात सरकार अजूनपर्यंत मनोज जरांगे पाटील यांना भेटलेलं नाही, त्यामुळे कुठेतरी ही अनास्था आहे किंवा आंदोलन आहे ते तीव्र आणि उग्र स्वरूपात पुढे जाताना दिसत आहे. त्याचबरोबर पाहिलं तर मुख्यमंत्री असलेले Devendra Fadnavis यांनी न्यायालयाला चुकीची माहिती दिल्याचा आरोप देखील मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. त्याचबरोबर ओबीसी नेते आहेत छगन भुजबळ यांनी देखील काल एक बैठक घेतली आणि ओबीसी समाजाची बैठक घेतली. त्या ओबीसी आरक्षणात दुसरा वाटेकरी सहन करणार नाही असा इशारा देखील दिला आहे. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जे प्रमुख आहेत उद्धव ठाकरे यांनी देखील जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना पाठिंबा दर्शवला असून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी किंवा नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मदत करावी, म्हणजेच त्यांना जे काही अन्न पाणी जे काही लागत आहे ते त्यांना पुरवावं असं देखील आवाहन त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर पाहिलं तर मुंबईत आता जे जनजीवन आहे ते सुरळीत होत आहे. आज न्यायालयात पुन्हा ही आज 1 वाजता ही सुनावणी सुरू झालेली आहे आणि त्याकडे जर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जरांगे पाटील यांच्या प्रकृतीत बिघाड आता दिवसेंदिवस होत चाललेला आहे, त्यामुळे हे आंदोलन जे आहे ते उग्र होण्याची शक्यता आहे. हे आंदोलन कायद्याच्या चौकटीत राहून मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणं हे गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनेच मनोज जरांगे पाटील यांचा हा लढा आणि उपोषण सुरू आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर या दरम्यानच्या कालावधीत सकाळीच जे जालन्याचे खासदार आहेत कल्याण काळे हे देखील मनोज जरांगे पाटील यांना भेटून गेले आहेत. माजी खासदार आहेत इम्तियाज जलील हे देखील त्यांना भेटले आहेत आणि मराठा समाजाचे जे काही आमदार खासदार आहेत त्यांनी आपल्या या प्रमुख मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात उतरावं आणि आपल्या वेळ आली तर आपले जे काही आहेत ते राजीनामे देखील द्यावेत, यासाठी मुस्लिम समाज देखील मागे राहणार नाही, या आंदोलनात सक्रिय सहभागी होईल असं देखील त्यांनी एक इशारा मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि सरकारला दिलेला आहे. त्यामुळे एकूणच हे जे काही आहे या नोटीसीच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून आणि जे काही एमी फाउंडेशन आहे किंवा कोर्टाच्या माध्यमातून हे सगळं काही आंदोलन दडपवलं जात आहे का, असा संशय मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या जे काही आयोजक आहेत त्यांना वाटत आहे. आणि त्याचबरोबर पाहिलं तर समाजाच्या देखील तशा भावना आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे खरोखरच व्हिलन होत आहेत का आणि ओबीसींसाठी ते आता तारणहार होत आहेत का, असं देखील म्हटलं जात आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.